नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अकलूजमध्ये उद्या होणाऱ्या सत्कार सोहळ्यामध्ये जरी लोकसभेच्या विजयाचा उत्साह असला तरी त्यामध्ये सत्तेची झालर मात्र नाही, परंतु राज्यात सत्ता आणायची चमक मात्र यामध्ये नक्कीच दिसणार आहे. त्याचं कारण सांगायचं झालं तर याच सत्कार सोहळ्यानिमित्त राज्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. उपस्थित होणारे नेते फक्त शाल फेटा स्वीकारण्यासाठी येणार नाहीत, तर सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीची मागील अनेक वर्षापासून फरफटलेली राजकीय परिस्थिती बदलण्यासाठी येणार आहेत. कारण झालेल्या लोकसभेत सोलापूरला मतदारांनी अभूतपूर्व यश दिलंय. याच यशातून सोलापूर जिल्ह्यातील भाजपमध्ये असलेली अस्वस्थता त्याचा फायदा घेण्यासाठी या कार्यक्रमामध्ये फिल्डिंग लागणार आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपची बिकट अवस्था झालेली आपणास पाहावयास मिळते. त्यामुळे भाजपमध्ये गेलेले दिग्गज नेते पुन्हा राष्ट्रवादीच्या तंबूत येण्यास उतावळे देखील झाल्याचं आपल्याला दिसते. अकलूजच्या क्रीडा संकुलमध्ये होणाऱ्या सुशील कुमार शिंदे यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढ अभिष्ट चिंतन सोहळ्यास राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार तसेच काँग्रेस पक्षाचे पक्षनेते माननीय बाळासाहेब थोरात आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा होणार आहे. मित्रो, हा कार्यक्रम महाविकास आघाडीसाठी जरी सुरुवातीचा असला तर याच कार्यक्रमातून सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या नेत्याची गेम करायची, कोणाचा पक्षप्रवेश होणार आणि कुणाच्या गळ्यात उमेदवारी पडणार हे निश्चित करणारा हा कार्यक्रम आहे. या सोहळ्यातील प्रमुख लक्ष म्हणजे भाजपमधून विधान परिषदेवर गेलेले आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या संपूर्ण प्रकाराकडे जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे आणि याच पक्षप्रवेशानंतर जिल्ह्यातील अनेक भाजपच्या नेत्यांची इथे आपल्याला बंडखोरी दिसेल. त्यामुळे या कार्यक्रमानंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणाची सूत्रे ही शिवरत्न बंगल्यावरूनच हलणार हे नक्की. अकलूजमध्ये होणाऱ्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यातूनच राष्ट्रवादी उद्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील राजकीय मोठ बांधणार असून याचे नेतृत्व मोहिते पाटील कुटुंबाकडेच राहणार हे नक्की.